रवींद्र वस्तुनिकेतन सलगरे खास लग्न बसता आहेरासाठी होलसेल कमी किमतीत संपूर्ण कुटुंबांची खरेदी कांजीवरम बनारसी जुल्हा बेंगलोर सिल्क मदुराई सिल्क कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध सूट व इंडो शिरवानी हळदीसाठी कुर्ता सफारी ब्रँडेड शर्ट पॅन्ट खास कलेक्शन असंख्य व्हरायटी सह एक्कावन टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत फरा करा आजच भेट द्या रवींद्र वस्तुनिकेतन सलगरे पक्ष उमेदवाराच्या प्रचारासाठी जगताल साहेबांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीत जगताप साहेबांनी आमचे नेते आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले पण आमची जगताप साहेबांना विनंती आहे की आमच्या नेत्यांनी सांगली जिल्ह्यातली खासरकीची जागा मागितली नाही राष्ट्रवादी पक्ष असं असताना जे काँग्रेसचे जिल्ह्याचे नेते आहेत प्रदेशाचे नेते आहेत राज्याचे नेते आहेत ते नेते सर्व काँग्रेसची जागा ज्या वेळेला शिवसेनेला सोडणार होते त्यावेळेस काय हातात टाळ गेलेला टाळ होत होते काय त्यामुळं जगताप साहेबांनी जे आरोप केलेले आहेत ते बिनबुडाच्या होते आता झालंय काय जगताप साहेबांनी एकदा या तालुक्यात अपक्ष आमदार मधून का आपल्याकडे यदा भाजपच्या तिकीटवरती भाजपचं काय झेरो असताना जगताप साहेबांनी खाडीला निवडून आलं एकदा स्वतःही आपण त्या भाजप पक्षातून निवडून आल परंतु भाजपच्या त्यांच्या अंतर्गत पदभेदामुळं ते भाजपचा परवाच पदाचा राजीनामा सदस्य पदाचं आणि त्याचा स्वतंत्र अपक्ष आहे थो थो त्यामुळं थोडंसं जगतापसाहेबांचे मंच बेचर झालेले आणि त्यामुळं ते ज्यांनी हा काँग्रेस पक्षाची जागा मिळू शकेल नाही त्याच्यावर आरोप न करता आमचे नेते जयंतराव पाटील साहेबांच्या जे आरोप केलेले आहेत ते चुकीचे आरोप आहेत आमची जगताप साहेबांना विनंती आहे तुम्ही या तालुक्याचे नेते आहे माझे आमदार आहे आपण आमच्या नेत्यावरती असले आरोप यापुढे करू नका ज्या काँग्रेसच्या नेत्यांनी ती जागा मिळू शकले नाही खासदार की जी सांगली जिल्ह्यातली त्यांच्यावरती जो दोष आहे त्यांचा जो प्रश्न आहे त्यांच्यावरती आपण या पुढच्या काळात आरोप करावेत आमच्या नेत्यावरती अशा प्रकारचे गंभीर आरोप करण्याचे उद्देश यापुढे जगतापघांनी बंद कराय